Human papilloma virus म्हणजे काय?
सो ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, जसं आपण आता कोरोनाच्या नंतर सगळ्यांना समजलं की व्हायरसेस काय असतात, ते एक छोटेसे किटाणूसारखे जंतू असतात ज्यांना स्वतःचा कम्प्लीट सेलसुद्धा नसतो, पण ते एक DNA किंवा RNA viruses असतात आणि ते आपल्या शरीराला बरेचसे इन्फेक्शन्स देऊ शकतात. त्यातून एक ह्युमन पॅपिलोमा व्हायरस फॅमिली आहे जे असे इन्फेक्शन्स देऊ शकतो. काही इन्फेक्शन्स तोंडाला असतात, काही इन्फेक्शन्स आपल्याला जेनायटल रिजनमध्ये असतात. त्यातून दोन कॉमन व्हेरियंट्स आहे, HPV 6 and 11. त्याच्यातून हे सगळ्यात जास्त 70% ऑफ कॅन्सर सर्विक्सचे कारण हे दोन व्हायरसेस असतात. हे व्हायरस काय करतो की आतमध्ये जाऊन आपल्या सेल्सला, आपल्या पेशींना जाऊन अटॅच होतो, तेथे एक इन्फेक्शन तयार करतो आणि हळूहळू त्याचा DNA आपल्या सेल्सच्या DNAशी लिंक करून घेतो आणि त्यानंतर हळूहळू तो सेलला कंट्रोल पूर्ण घेतो. त्यानंतर ह्या सेल्सचा नॉर्मल जे फंक्शन आहे तो निघून जातो आणि ते अनकंट्रोल्ड मल्टिप्लिकेशनचा पाथवेला पुढे जातात आणि तिथूनच एक कॅन्सर तयार होतो.
HPVच्या संसर्गापासून वाचण्यासाठी HPV vaccine दिली जाते, तर ही vaccine कोणत्या वर्षी आणि कशी घ्यायला हवी?
सो HPV infection होऊ नये त्यासाठी बेस्ट आहे की एक आपल्याला vaccine असते. दोन असे कॉमन vaccines आपल्याला आहेत. भारताची पण आता स्वतःची vaccine तयार होत येते, कदाचित अवेलेबल पण झाली असेल. कॉमनली जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे, एक सर्वारिक्स आणि एक गार्डासिल, हे असे vaccines आहेत. त्यांचे दोन डोजेस किमान आपल्याला कमीत कमी द्यावे लागतात. There are certain regimens. दोन किंवा तीन डोजेस 6 महिन्यांच्या अंतरामध्ये आपल्याला द्यायचे असतात आणि तुमचे जे गायनेकॉलॉजिस्ट आहे किंवा तुमचे जे ऑन्कॉलॉजिस्ट आहे ते तुम्हाला जास्त डिटेल समजू शकतात आणि गाईड करू शकतात की या ऑप्शन्सने कुठली vaccine आपल्याला निवडली पाहिजे. जी vaccine कार्सिनोजेनिक व्हेरियंट्स आहे HPVचे, त्यांना कवर केली पाहिजे. कमीत कमी 6 आणि 11 यांना तर कवर केली पाहिजे, ती आपल्याला कमीत कमी घेतली पाहिजे. आता प्रश्न आहे की कधी द्यायचा? So the ideal timing is before the onset of your first intercourse. याचा अर्थ तुमचा पहिला संबंध जेव्हा पण लग्न होऊन आपला होतो, तर त्याचा अगोदर आपल्याला हे vaccine चा कोर्स दिला पाहिजे. सो साधारण वयाचा 18च्या आतमध्ये मुलींना जर आपण दिलं तर तो सगळ्यात सर्वश्रेष्ठ रिझल्ट्स देतो. नेक्स्ट, आता थोडंसं जरी पुढे गेलं आहे, 18 होऊन गेला तरी पण आपल्याला एक्सपोजर अजून नाही झालं आहे किंवा आपल्याला रिस्क अजूनही कमी करायची आहे. So up to the age of 25 आता गाईडलाईन्समध्ये आलेला आहे की आपण हे देऊ शकतो, बट डेफिनेटली 18च्या अगोदर दिलं तर सर्वात बेस्ट आपल्याला रिझल्ट्स येतात.